बीड प्रकरणामध्ये दुसऱ्या एका प्रकरणामध्ये तुम्ही आवाज
दीड वर्ष दीड वर्षापूर्वी.
दीड
उपस्थित केलेला होता आणि यामध्ये तब्बल सव्वा वर्षानंतर आता डीवायएसपी.
सव्वा नाही, जवळ पंधरा महिने झाले. सव्वा म्हणजे बारा साडेबारा, हा सव्वा वर्ष, ठीक आहे, सव्वा वर्ष, पंधरा महिने mahadev munde यांचा खून करण्यात आलेला आहे आणि त्याच्यातले आरोपी साधे सापडत नाही. आपण माझी विनंती आहे की महादेव मुंडेंच्या सौभाग्यवती त्यांची त्या मला वाटतं एक बाईट दिलेली I बन I B N एटीनला, ती बाईट तुम्ही जरा नीटनाटके पाहिले का? त्या मायमाऊलीच्या डोळ्यामध्ये पाणी आहे आणि उजव्या बाजूला ते लेकरू थांबलेलं आहे. त्या लेकराच्या डोळ्यातले आसव तुम्हाला दिसले नाही का? किती करुणपणे तो मुलगा डोळ्यामध्ये पाणी आणून रडतोय, म्हणजे त्याची चूक काय आहे? त्याचा बाप गेलेला आहे आणि पंधरा महिन्यापर्यंत त्याच्या बापाचा साधा खून कोणी केला हे तपास लागत नाही. याचा अर्थ आकाचा किती प्रभाव तिथल्या पोलीस बलावरती होता हे या ठिकाणी स्पष्ट होतंय. आणि भास्कर केंद्रेसारखा एक पोलीस पंधरा वर्षापासून एकाच पोलीस स्टेशनला किंवा परळी तालुक्यामध्येच कसा राहतो हे सुद्धा गोडगंबाल त्या ठिकाणी पुढे येणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.